वर्गाची भिंत पडली आहे आणि त्यामध्ये दहा फूट खाली पडली आहे. विद्यार्थी गुजरातमधील आहेत. वडोदऱ्यात खासगी शाळेची भिंत कोसळली आहे. दुर्घटनेत सहा विद्यार्थी जखमी झाले. वर्गाची भिंत पडली त्यामुळे दहा फूट खाली विद्यार्थी पडले. गुजरातमधील बडोद्यात खासगी शाळेची भिंत कोसळली, त्या दुर्घटनेत सहा विद्यार्थी जखमी झाले. वर्गाची भिंत पडली आहे त्यामुळे दहा फूट खाली विद्यार्थी पडलेत. गुजरातमधील वडोद्यात खासगी शाळेची भिंत कोसळली आहे. या दुर्घटनेत सहा विद्यार्थी जखमी झाले. वर्गाची भिंत पडली आहे त्यामुळे दहा फूट खाली विद्यार्थी पडलेत. वडोदा गुजरातमधील ही घटना आहे. गुजरातमधील बडोद्यात खासगी शाळेची भिंत कोसळली आहे. या दुर्घटनेत सहा विद्यार्थी जखमी झालेत.